हॅलो मुलांनो, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. बरं, ते चकली आणि बेसनाचे लाडू चेपता चेपता मला एक सांगा, तुम्ही चित्रबित्र काढता ना? कधी एखादी गोष्ट सुचली आहे का किंवा अशी कविता बिविता स्फुरली आहे का कधी? मी हे विचारतेय कारण आपल्या पुस्तक खिडकीचा 50वा अंक येतोय आणि हा अंक असणार आहे मुलांनी मुलांसाठी केलेला. म्हणजे काय? म्हणजे या अंकात काय घ्यायचं, त्याची थीम, लेखन, डिझाईन, संपादन सगळ्या गोष्टी तुमच्यासारखी लहान मुलंच करणार आहे. मग या अंकामध्ये तुमचीही एखादी कलाकृती असावी असं वाटत असेल तर तुम्ही काढलेलं चित्र, लिहिलेली एखादी गोष्ट किंवा कविता, प्रवास वर्णन, कधी कोणाची मुलाखत घेतली असेल तर ती, म्हणजे पुस्तक खिडकीत येऊ शकेल असं काहीही तुम्ही आम्हाला पाठवू शकता. 14 नोव्हेंबरला बालदिनाच्या दिवशी येणाऱ्या या बालविशेष अंकामध्ये यातल्या काही निवडक कलाकृती सामील होऊ शकतात. मग या कुठे पाठवायच्या आहेत? jidnyasakids@gmail.com वरती ईमेल करायच्या आहे. कधीपर्यंत पाठवायच्या आहे? 5 नोव्हेंबरच्या आत आम्हाला ईमेल करा आणि त्याच्या खालती तुमचं नाव, तुमचं गाव आणि तुमचं वय लिहायला विसरू नका. दिवाळीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. टाळा.